नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते, काव्या मंदिरातून आलेली असते आणि जीवाला प्रसाद देण्यासाठी इकडे येते, परंतु जीवा तिला पाहून तोंड फिरवतो. काव्याही त्याच्या मागे मागे हॉलमध्ये आलेली असते आणि तिथं आल्यानंतर ती जीवाला म्हणते, ओ जीवा थांबा, प्रसाद घ्या. असं म्हटल्याबरोबर त्यालाही खूप टेन्शन येतं, नक्की कोणता घोळ घालून ठेवणार आहे आणि नक्की काय करणार आहे ह्याचं टेन्शन त्याला ऑलरेडीच असतं. तिच्या मागे मागे सर्वजण आलेले असतात, पार्थ, मानिनी, नंदिनी. पार्थ म्हणतो की काव्या विचारते, काय मग बड्डे बॉय, ताईने सांगितले मला तुमचं उद्या बड्डे आहे. तेवढ्यात सर्वजण येतात. काव्या म्हणते, काय मग कुठे पार्टी देताय तुम्ही आम्हाला? जीवा सगळ्यांकडे पाहत राहतो. पार्थ म्हणतो, अरे सांग जीवा, काव्या काय विचारतायत? जीवा म्हणतो, नाही नाही, खरं तर मला स्वतःचा बड्डे सेलिब्रेटच करायचं नाही आहे आणि मला तसं आवडतसुद्धा नाही आहे आणि मी नाही येणार असं तो म्हणतो. काव्या म्हणते, हो वर्ष बड्डे दरवर्षी येतो हे बरोबर आहे, पण आमचे बाबा काय म्हणतात माहिती आहे, बड्डेच्या दिवशी आपण काय स्पेशल करतो यावरून ठरतं की अख्खं वर्ष कसं जाणार आहे, हो की नाही गं ताई? तेव्हा नंदिनी म्हणते, हो हो असंच असतं. ती जीवाला विचारते, जीवा उद्या काय प्लॅन आहे मग तुमचा, आम्हाला तरी सांगा, असं नंदिनी विचारते. आता सगळ्यांनी जीवाला प्रश्न विचारलेला असतो, त्यामुळे त्याला काय उत्तर द्यावं हे समजतच नाही, कारण काव्याने अगोदरच खूप मोठा खूप मोठी धमकी त्याला दिलेली असते. तेव्हा मानिनी म्हणते, अगं तोच ना, त्याच्या बड्डेचं काय प्लॅनिंग करणार आहे सांग बरं. दरवर्षी तो वेगवेगळ्या मित्रांना घरी बोलवतो, मग पार्टी करतो. मागच्या वर्षी ना ऑफिसमधले सगळे कलिग इथे आले होते. तेव्हा नंदिनी विचारते, अच्छा अच्छा के ग्रुप का? तेव्हा काव्या आणि जीवा दोघे एकमेकांकडे पाहत राहतात. पार्थ विचारतो, तुम्हाला कसं माहिती? नंदिनी म्हणते, हो यांनीच सांगितलं होतं मला. काव्या अजूनच रागावते, जीवाकडे पाहू लागते. जीवा सांगतो की मी यावर्षी ना घराच्या बाहेरच जाणार नाही आहे, दरवर्षी मजा येत नाही नुसता घरीच बड्डे साजरा करण्यासाठी. नंदिनी म्हणते नाही. मग पार्थसुद्धा म्हणतो, गप्प बस रे, तुझं लग्न झालं आहे, दरवर्षी वेगळं होतं, आता तुझी फॅमिली आहे ना, त्यामुळे तू फॅमिली फॅमिलीसोबतच बड्डे सेलिब्रेट करायला हवा आहे. नंदिनी त्यावेळी हो असं म्हणते. तुमच्यासाठी एखादा छान प्लॅन केला आहे आम्ही. जीवा घाबरतो आणि म्हणतो, काय प्लॅन? प्लॅन नको नको, प्लॅन वगैरे काहीही नको आहे मला, घरी तरी काहीच प्लॅन वगैरे करायचं नाही आहे मला, म्हणजे बाहेर ना, असं तो म्हणतो. काव्या म्हणते, अगदी बेस्ट आहे ना मग, कारण आपण बाहेरच जातो आहे. नंदिनी आणि पार्थ दोघेही असतात. जीवा आता विचारतो, पण आपण नक्की कुठे चाललेलो आहोत? मानिनी म्हणते, घाबरू नको अरे, आपण तुम आपण नाही, आपण म्हणजे तुम्ही चौघंजणं, पार्थ पार्थ देशमुख, नंदिनी देशमुख, जीवा देशमुख आणि काव्या देशमुख, हे तुम्ही देशमुख एवढे चार चारच तुम्ही दोघंजणं, चार चौघंजणंच तुम्ही जाणार आहात. हे ऐकून जीवाला धक्का बसतो आणि काव्याकडे पाहत राहतो. सर्वजण त्यांच्याकडे पाहत हसत असतात. जीवा तर आता ऑलरेडी खूप घाबरलेला असतो. काव्या त्याच्याकडे पाहते आणि हसते.
इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की काव्या ही त्याला वेगवेगळ्या पद्धतीने टॉर्चर करण्याचा प्रयत्न करत असते आणि जीवा हा खूप घाबरून गेलेला असतो. तर कशा पद्धतीने सर्व गोष्टी आपल्यासमोर येणार आहेत हे येणाऱ्या भागामध्ये तर आपल्याला समजणारच आहे. बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी हे खूप एक्सायटेड असतात, परंतु तितकासा जीवा एक्सायटेड नसतो. काव्या त्याला फोर्स करत असते की अरे बड्डेचं प्लॅनिंग खूप छान आहे, जिवाचा बड्डे अगदी छान पद्धतीने सेलिब्रेट केला, मला अजिबात तसं होऊ द्यायचं नाही. जीवा आता घाबरलेला असतो. त्यानंतर ती म्हणते की सांगा ना आपण बाहेर कुठे जाणार आहोत. तेव्हा सगळेजण एकत्र म्हणतात की फार्म हाऊसवर. असं म्हटल्यानंतर जीवाच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो आणि तो हसतो आणि विचारतो काय जवळचं कुठलं फार्म हाऊस आहे का, तुम्ही बुक केले का? कारण त्याला आयडिया नसते की ते दोघांचं जे फार्म हाऊस असतं तिथेच जाणार आहेत. पार्थ हसतो आणि म्हणतो अरे जीवा इथलं कुठलं कशाला, दुसरं कशाला, आपलं पनवेलचं फार्म हाऊस आहे ना तिथे जायचं आहे आपल्याला, तू असं कसं बोलतोस? जीवा अजूनच घाबरतो, काव्याकडे पाहतो, काव्याही त्याच्याकडे पाहून हसते. नंदिनी म्हणते की अहो तुमचं फार्म हाऊस आहे ना त्याबद्दलच बोलतोय आपण, तुमचा वाढदिवस आपण तिकडे सेलिब्रेट करणार आहोत. असं म्हटल्याबरोबर जीवा हा खूप घाबरलेला असतो आणि आता त्याला त्याला दुसरा पर्यायच नसतो बड्डे सेलिब्रेट करण्यावाचून. आणि फार्म हाऊसमध्ये काव्या आणि त्याच्या खूप साऱ्या आठवणी असतात. तर येणाऱ्या भागामध्ये आपल्याला समजेलच की जीवा यापासून कसं सुटका होणार आहे, की काव्या सर्वांसमोर एक्सपोज करणार आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक.